तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा मौजे सातेवाडी एकादत एक बैल सरपंच केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा पण आला होता. तर मित्रांनो, सर्जा आणि भारत नक्की कोणत्या गटात पळाले व गटपास झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि भारत गट क्रमांक बत्तीसमध्ये पळाले व सुंदररित्या पळून सुट्टा गट पास करत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, भारत आणि सर्जाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.